कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिरोंचा तालुक्यात अतिदुर्गम भागातील आदिवासी भागात झिंगानूर आहे. येथील पिण्यासाठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे आणि शेतकऱ्यांना शेतातील सिंचनाचे सोय म्हणून बोरवेल आणि सिंचन विहिरी मंजुरी देण्यात येत आहे. परंतु झिंगानूर परिसरातील दगडी क्षेत्र असल्याने बोरवेल 500 फीट इनवेल कोला तरी पाणी लागत नाही. शासनाने झिंगानूर परिसरातील करोडो रुपये खर्च करीत आहेत. कोणत्याही बोरवेलला पाणी लागले नाही. शासनाने शेतकऱ्यांना शेतातील बोरवेल आणि विहिरी देऊन कोणत्याही प्रकारचे पीक निघत नाही, कारण पाणीच नाही. झिंगानूर क्षेत्रातील शेतकऱ्यांना शेतातील बोरवेल आणि विहिरी देणे बंद करण्यात यावे आणि झिंगानूरपासून 8 किलोमीटर अंगावर आहे. रमेश गुडम गावाला लागून इंद्रावती नदी अंतर फक्त 8 किलोमीटर आहे. हे इंद्रावती नदी 12-12 महिने पाणी वाहत असते. तेथून उपसा सिंचन योजना राबवण्यात यावे. झिंगानूर गावच्या पाणी टंचाई दूर होईल. पिण्याच्या पाण्यासाठी नवीन हातपंप खोदाल तर 200 फीट पाणीच लागत नाही. कमीत कमी 500 फीट तरी बोरवेल इनवेल करावे लागेल, म्हणजे काही गॅरंटी नाहीत. म्हणून इंद्रावती नदीचे पाणी उपसा जलसिंचन योजना कन्व्हर्टिंग करून पाणी पुरवठा करण्यात यावा. शेतकऱ्यांना शेतातील शेती पीक पण निघते आणि पिण्यासाठी पाणी मिळते, अशी शेतकरी आणि नागरिकांनी मागणी केली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी रवी बारसागांडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.